श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला स्वामींचे नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. बाळा, तू कोणाच्याही मागे धावू नकोस, तुझी किंमत शून्य होईल. तू फक्त तुझ्या स्वतःवर प्रेम कर आणि बघ, जग तुझ्या मागे धावत येतील. हा आमचा शब्द आहे. तुझ्या आयुष्यात चाललेला गोंधळ आम्ही समजू शकतो, पण लक्षात ठेव, तू एवढा गोंधळून जाऊ नकोस. मला माहीत आहे तू खूप खंबीर आहेस. तुला यातून सुद्धा नक्की मार्ग मिळेल. बाळा, आजच्या शुभ दिवशी स्वामींचा आशीर्वाद तुझ्याकडे येत आहे. त्यांचा आशीर्वाद आला, आनंदाने स्वीकार कर. श्री स्वामी समर्थ. जर तुझा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि एक लाईक करायला विसरू नकोस. लक्षात ठेव, तुझा एक लाईक प्रेरणा देतो आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. आणि हा संदेश तू आपल्या प्रियजनांना शेअर कर, कारण तुझ्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. आजच्या या शुभ दिवशी साक्षात स्वामी या ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद तुझ्याकडे येत आहे. त्यांचा आशीर्वाद आला, आनंदाने स्वीकार. ते जे सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐक आणि स्वतःच्या आयुष्याचं सोनं करून घे. लक्षात ठेवा, हे स्वामी संदेश तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण देऊ शकतात, पण त्यासाठी तुमचा त्यांच्यावर विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. या ब्रह्मांडाचा एक नियम आहे, तुम्ही जे विचार करता तेच तुम्हाला मिळत असतं. म्हणून सतत हाच विचार करा की स्वामी, माझं सर्व चांगलं होऊ दे. विश्वास ठेवा, तुमचं सर्व चांगलंच होईल. जेवढी वाट पाहतो आहेस, पाहिलेली आहेस, वेळ आली आहे की ती तुला आता मिळणार आहे, जी तू सांभाळू सुद्धा शकणार नाहीस. पण तोपर्यंत थोडासा संयम, थोडासा धीर धर आणि थोडासा विश्वास ठेव. ज्या पण वेळी परिस्थिती तुमच्या विरुद्ध असेल तर अशा वेळी फक्त शांत राहा. ही परिस्थिती सुद्धा बदलेल, पण तोपर्यंत दीर्घ संयम ठेवा. तुमची वेळ येईल, कारण परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. आज असलेली वेळ उद्या राहणार नाही, म्हणजे ती वेळ चांगली असो किंवा वाईट, वेळ ही बदलत असते. होय बाळा, तुझ्या वेदनेत तुझं दुःख हे तू मला न सांगताही कळतं, म्हणून तर आम्ही तुझ्या आयुष्यात आलेलो आहोत. तू काळजी करू नकोस, तू एकटा नाहीस, तुला सांभाळायला आम्ही आहोत. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला दरवाजा आम्ही कधीच बंद करत नाही. आम्ही तुझ्यासाठी नवीन मार्ग तयार केला आहे. फक्त आता तुला ते समजण्याची गरज आहे. तुला कोठे जायचं आहे? तू चांगले कर्म करत राहा. तुझं चांगलं करायला आम्ही समर्थ आहोत. तुमची सर्व इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनात ठेवा आणि तुमची आमच्यावर निश्चितच चांगले कर्म जर तुम्ही केले तर त्याचं फळसुद्धा तुम्हाला चांगलंच मिळणार आहे. खूप मोठे व्हा, संपूर्ण जग जिंका, पण सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसाला कधीच विसरू नका, नाहीतर तिथूनच तुमची अधोगती सुरू होते. बाळांनो, असं घाबरून शांत बसून कसं चालेल? जितकं तुम्ही घाबरताल लोक तेवढी तुम्हाला भीती दाखवतील. घाबरू नका. तू माझं बाळ आहेस, त्या लोकांचा सामना तू कर. आम्ही आहोत तुमच्या बरोबर. मी तुला इतक्या वेळेस समजावले की दुसऱ्याच्या हातातलं बाहुलं तू बनू नकोस. तुझ्या मनाचा विचार दुसरे कोणीही करणार नाही, तो तुलाच करावा लागेल. त्यामुळे तू लोकांचा विचार करणे सोड आणि फक्त एवढे म्हण की माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत तर मी घाबरू कशाला. बघ, हा एवढा जरी वाक्य तू बोललास तरी तुझ्या मनाला उभारी येईल. जर विश्वास असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, सतत राग राग तू करू नकोस, कारण राग राग करत राहिलास तर हे रागाचे विष तुला संपवून टाकेल. रागाच्या आहारी जाऊ नका, रागाने बुद्धी नष्ट होते. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा. लक्षात ठेवा, रागासारखा दुसरा शत्रू नाही. तुझ्या हक्काचा आता तुला लवकरच मिळणार आहे. तुझ्यासोबत आता न्याय होणारच आहे. जो थांबला तो संपला, म्हणून प्रयत्न थांबवू नकोस, कारण प्रयत्नहीन माणसे स्वामींना आवडत नसतात. जो प्रयत्न करतो आणि प्रयत्न करण्याता करताना तो एक पाऊल चाल चालतो, त्याच्या दिशेने स्वामी शंभर पावले चालत येतात. स्वामींना प्रयत्न केलेलेच भक्त आवडत असतात. होय, थोडासा उशीर लागेल, पण स्वप्न सत्यात उतरणारच. बाळा, इतके साधेही तुला समजत नाही. तू इतरांकडे का रडत बसतोस? ये माझ्याकडे ये, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझी आई आहे, तू माझं बाळ आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो.
बरेच जण तुझ्यासमोर गोड बोलतात आणि तुझ्याशी तुझ्या पाठीशी वाईट बोलतात. अशा लोकांपासून सावध राहा, कारण हेच लोक तुमचे लपलेले शत्रू आहेत. ते समोरून नाही तर पाठीमागून वार करतात. लक्षात ठेवा, गोष्टी अशाच बाहेर जात नाहीत, त्या बाहेर नेणारे आपलेच असतात. आपल्यापासूनच सावध राहणं आता खूप गरजेचं आहे आणि स्वतःला कधीच कमजोर समजायचं नाही. जर तसं समजलं तर तुम्ही तसेच राहता. म्हणून स्वतःला नेहमी ताकदवान समजा आणि संघर्ष करायला नेहमी तयार राहा. आम्ही नेहमी आहोत तुमच्या बरोबर. होय, विश्वास असेल तर गॉड is great असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. अरे, तुझ्या आयुष्यात कोणी व्यक्ती येतात त्या उगाचच नाही. तुमच्याशी त्याच्याशी मागील जन्माचं काहीतरी देणं घेणं असतं. तुम्ही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या अथवा वाईट कर्म केलं असेल तर केलेल्या तुमच्या त्या कर्माची परतफेड करण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात आलेली असते. म्हणून मित्रांनो, आम्ही तुम्हाला नेहमी चांगले कर्म करण्याचा सल्ला देत असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतीच गोष्ट करणे अशक्य नसते, कमी पडते ते तुमच्या प्रयत्नामुळे. त्यामुळे प्रयत्न मनापासून करा, अशक्य गोष्टीसुद्धा सहज शक्य होतात. श्री स्वामी समर्थांच्या या शक्तीवर विश्वास असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी महाराजांचे नामस्मरण तुम्ही करत राहा, कारण जो भक्त स्वामींचे हात पकडतो त्याला कोणाचेही पाय पकडण्याची वेळ येत नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.